लग्नासाठी मुलगा व मुलीचा शोध घेण्यासाठी काही साईड आहेत. यावर नोंदणी करून पसंती केली जाते. अशाच जीवनसाथी.com या साईडवर बनावट आयडी बनवून महिलांची ऑनलाईन फसवणूक करण्यात आली आहे. महिलांना लग्नाचे आमिष देत साधारण 1 कोटी रुपये घेऊन फसवणूक करणाऱ्या दोघांना मुंब्रा पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. मुंब्रा पोलिसांनी जैद खान आणि एजाज अहमद उर्फ फहाद अशी अटक केलेल्या दोघांची नावे आहेत. या दोघांनी जीवनसाथी.com या साईटवर बनावट आयडी तयार करून महिलांशी संपर्क साधला. महिलांना लग्नाचे आमिष दाखवत जवळपास 30 महिलांचे 1 कोटीहून अधिक रुपयांची फसवणूक केल्याचे समोर आले आहे. यातील जैद हा मूळचा भोपाळचा असून याचे सलूनचे दुकान आहे, तर दुसरा फहाद हा उत्तर प्रदेशमधील फिल्म प्रोड्युसर असून त्याचे स्वतःचे कॉल सेंटर आहे. कॉल सेंटरच्या मदतीने या दोघांनी मिळून गरजू महिलांना लग्नाचे आमिष दाखवले. त्यांच्यासोबत चॅटिंग आणि व्हिडिओ कॉल करून संपर्क साधला. त्यानंतर पाठवलेले गिफ्ट कस्टममध्ये अडकले आहेत, अपघात झाला आहे असे विविध कारण सांगून लाखो रुपये उकळले. या प्रकरणी मुंब्रा येथील एका महिलेला देखील अशाच प्रकारे 13,54,000चा गंडा घातला. फसवणूक झाल्याचे लक्षात येताच महिलेने मुंब्रा ठाण्यात धाव घेत भामट्यांविरोधात गुन्हा दाखल केला. पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सरवडे आणि पोलीस उपनिरीक्षक विजय सानप यांची दोन पथके तैनात केली. या पथकांनी कोणतेही पुरावे नसताना तांत्रिक यंत्रणा आणि ऑनलाईन माहिती मिळवत दोघांना जेरबंद केले. यावेळी पोलिसांनी फहाद याचे उत्तर प्रदेशातील कॉल सेंटर उद्ध्वस्त करून तेथून 9 laptop, router, mobile, SIM card व इतर साहित्य जप्त केले आहे. तसेच फिर्यादी महिलेचे ऑनलाईन लुटलेले 13,54,000 रुपयेही परत मिळवले आहेत.
एक गुन्हा दाखल केला होता 10/10/2024मध्ये. एक मुलगी आहे, तिला जीवनसाथी.कॉमवरनं एकाने प्रपोज केलं आणि त्यांचं लग्न ठरलं. लग्न ठरल्यानंतर त्यांनी वेगवेगळे बहाणे सांगितले. तो अमेरिकेत बिझनेस करतोय डायमंड आणि ज्वेलरीचा आणि त्या बिझनेसमध्ये डायमंडचा जो बिझनेस आहे ते डायमंडचे काही आर्टिकल्स त्यांनी गिफ्ट म्हणून तिला पाठवलेले आहेत आणि ते कस्टममध्ये अडकले म्हणून त्यांनी तिच्याकडनं पैसे घेतले. नंतर युगांडामध्ये त्याचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि इमिजिएट त्याला पैशाची गरज आहे, त्याच्याकडे जी करन्सी आहे ती त्या देशात चालत नाही असं सांगून तिच्याकडनं वेगवेगळ्या बहाण्याने जवळजवळ 13,54,981 रुपये त्यांनी घेतले. त्यानंतर हे बरेच दिवस चाललं होतं म्हणून तिला संशय आला आणि मग तिने पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. गुन्ह्याचा तपास करताना आमच्या आयओंनी बँक स्टेटमेंट, जीवनसाथी.कॉमचं प्रोफाईल आणि AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर केला आणि त्याच्यावरनं जैद खान हा मुलगा आहे त्याला ट्रेस केलं आणि त्याला पकडलं भोपाळमधून.
जैद खान जो आहे, त्याकडे इंट्रोगेशन केल्यानंतर दुसरा जो मुख्य आरोपी आहे एजाज अहमद, त्याचं नाव फहाद आहे, उर्फ फहाद, हा आरोपी मिळून आला. आणि या आरोपींनी बनावट कॉल सेंटर चालू होतं त्याचं आणि जॉयजा म्हणून एक वेबसाईट तो चालवतो, त्याच्यावरून ते चॅटिंगची फॅसिलिटी देतात. तर असे तो वेगवेगळे बनावट प्रोफाईल बनवतो आणि मुलींना फसवून त्यांच्याकडनं पैसे काढतो. आता हे जे प्रोफाईल आहे जैद खान हा एकदम स्मार्ट मुलगा आहे. त्याचं हे स्टुडिओ आहे, हेअर स्टुडिओ आहे तिथे, हेअर कटिंग स्टुडिओ. त्याचे एकट्याचेच 7-8 जवळजवळ प्रोफाईल त्यांनी वेगवेगळे बनवलेले आहेत आणि मुलींना आमिष दाखवून ते हे करतात. तर ह्या तपासामध्ये पोलिसांकडे काहीच माहिती नव्हती. म्हणजे जीवन.कॉमचं प्रोफाईल आणि बँक अकाउंट याच्यावरनं गुगलवरनं त्यांनी त्याच्या फेस रेकग्नाइज केला, मुलीला दाखवला आणि तो तिच्या व्हिडिओमध्ये जे फोटो होते त्यात व्हेरीफाय केल्यानंतर पहिल्यांदा आम्ही जईदला ताब्यात घेतलं. त्याच्यानंतर आमची टीम त्याच्या माहितीनुसार लखनौमध्ये गेली आणि तिथून हा दुसरा आरोपी ताब्यात घेतलेला आहे. त्याच्या कॉल सेंटरमध्ये रेडचं काम चालू असताना आरोपी आला, तर थार गाडीमध्ये तो आला होता, पण त्याच्या लक्षात आलं काही गडबड आहे म्हणून मग तो थार गाडी घेऊन पळून चालला होता. लोकांनी आमच्याजवळ 5-6 किलोमीटर पाठलाग करून दुसरा आरोपी ताब्यात घेतलेला आहे. या गुन्ह्यात जे रक्कम गेलेली आहे ती सर्व रिकव्हर केलेली आहे आणि अशा प्रकारे अजून काही इतर फसवणूक झाली आहे का याचा पोलीस तपास करत आहे.
कुठल्या राज्यातून याला अटक केलेली आहे, म्हणजे दुसऱ्या आरोपी, मुख्य आरोपीला?
मुख्य आरोपीला लखनौमधून अटक केलेली आहे, युपीमध्ये.
सर, येथे दोनच्या ऐवजी अजून कोणी आहेत का यामध्ये इन्व्हॉल्व?
आता हे तपासात आता सध्या तर हे दोघं दिसत आहेत आणि तपासामध्ये निष्पन्न होईल. सुरू केलेलं आहे आणि वेगवेगळ्या माध्यमातून, म्हणजे सिनियर सिटीजन असतील, स्टुडंट असतील, कॉलेजचे स्टुडंट आहेत किंवा वेगवेगळ्या सोसायट्या आहेत, तिथं आम्ही पोलीस जाऊन मुलांना किंवा सिनियर सिटीजनना अवेअर करत आहोत की सायबर क्राईम जे होत आहे त्याचे तुम्ही बळी पडू नका. तर हा एक त्यातला प्रकार आहे. असे विविध प्रकारचे जे आहेत इन्व्हेस्टमेंटचे फ्रॉड आहेत किंवा हे लग्नाचे आमिष दाखवल्याचे फ्रॉड आहेत, त्याबाबत आम्ही अवेअर करत आहोत. आणि असं काही असेल, कोणी काय अवाजवी डिमांड करत असेल तर नागरिकांनी सतर्क होणं गरजेचं आहे आणि परत जे काही चालू आहे ते व्हेरीफाय करणं गरजेचं आहे पैसे पाठवण्यापूर्वी.